राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांना महत्त्वाची आणि मोठी अपडेट अखेर समोर आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना जी काळजी लागलेली होती, जी चिंता लागलेली होती की बघा नमो शेतकरी योजनांचा आठव्या हप्त्याच्या वाटप नक्की कधी होणार, सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनांच्या आठव्या हप्त्याचे पैसे नक्की शेतकऱ्याच्या खात्यात कधी पडणार आहेत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. चला तर जाणून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो बघा, गिफ्ट जाहीर झालेलं आहे आणि या या दिवशी पैसे वितरित होणार आहे, कोणते ते दिवस असणार आहे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता कोणत्या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यात आता हे एस एम एस यायला चालू होणार आहेत, दोन हजार रुपये जे आहेत ते नमो शेतकरी योजनांचे जे दोन हजार रुपये आठव्या हप्त्याचे वाटप राहिलेले आहे ते आता शेतकऱ्याला कधी भेटणार आहे आणि त्यांचे पैसे नक्कीच शेतकऱ्याच्या खात्यात कधी येणार आहे, दोन हजार आहे. तर याचा शेतकरी मित्रांनो बघा आठव्या हप्त्याचे प्लस बघा आता नमो शेतकरी मित्रांनो पी एम किसानचा बावीसवा हप्ता जो आहे हप्ता असणार आहे त्यांचे दोन हजार रुपये हे तुम्हाला येणार आहे. म्हणजेच की बघा टोटल तुम्हाला आता येणार आहे चार हजार रुपये. कारण शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी योजनांचे दोन हजार आणि पी एम किसान योजनांचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये जे वितरित होत आहे ते तुमच्या खात्यात बघा डायरेक्ट पहिल्याच दिवशी आता जमा होणार आहे. आता एस एम एस तुम्हाला नक्कीच कधी भेटणार आहे, कधी तुमच्या खात्यात पैसे येणार आहे त्या त्याविषयी तारीख जी असणार आहे ती जाहीर झालेली आहे. बघा जी आर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे शासनाच्या वतीने, त्याविषयी महत्त्वाचा अपडेट आता देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा यामुळे सर्वात महत्त्वाचा अपडेट असणार आहे की नमो शेतकरी योजनांचे जे काही जी आर आहे ते सुद्धा आता आपण पुढे पाहणारच आहोत. दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनांचे दोन हजार रुपये असे दोन्ही हप्त्याचे एकत्रपणे वितरित होणार आहे आणि ते तुम्हाला कधीपासून वितरित केले जाणार आहे. नवीन वर्षाचा मोठं गिफ्ट आता शेतकऱ्याला मिळणार आहे. म्हणजेच की आता जानेवारीचा महिनासुद्धा आता सुरू झालेला आहे. आता सप्रेम भेट आता शेतकऱ्याला दिले जाणार असल्याचे शेतकरी वर्गांना आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना ते पैसे येणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो आता त्यांची तारीख आपण पुढे सांगणारच आहोत, परंतु शेतकऱ्यांना एक चिंता लागलेली होती की अचानक सहित ज्या जिल्ह्यामध्ये बघा आता जिल्ह्यात मात्र हे पैसे वितरित केले जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्याची लिस्ट आपण सांगणार आहोत किती जिल्हे असणार आहे यामध्ये ते पैसे वितरित होणार आहे, काळजी करण्याची अजिबात गरज नाही. बघा दोन्ही हप्त्याचे जे पैसे आहे ते नमो शेतकरी आणि पी एम किसानचे आता बघा शेतकरी मित्रांनो जो चार हजार असणार आहे ते तुम्हाला नक्कीच कधी भेटणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार आहे ते आपण आता पुढे जाणून घेणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसानचा हप्ता जो आहे तो आणि नमो शेतकरी योजनाचा जो आठवा हप्ता आहे आणि जो काय बावीसवा हप्ता आहे पी एम किसानचा दोन हप्ते एकत्रपणे वितरीचा निर्णय अखेर आता घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक आहे का? आता बघा, केंद्र सरकार आणि राज्य सरकारमार्फत हे पैसे जे आहेत ते आता एकत्रपणे वितरित केले जाणार आहे आणि एकाच दिवशी हे दोन्ही एस एम एस शेतकऱ्याला डी बी टीच्या माध्यमातून टाकले जाणार आहे. त्यामुळे जे जे हप्ते आहेत ते चार हजार रुपये पडणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनांच्या आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनांचा आता बावीसवा हप्ता एकत्रपणे अखेर जमा केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यासाठी काळजी करण्याची अजिबात गरज नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनांचा काही पैसे जे आहे बघा, काही शेतकऱ्याच्या खात्यात आजपासून बघा सुद्धा पैसे वितरित केले जाणार आहे. कोणते शेतकरी असणार आहे बघा, कोणत्या शेतकऱ्याला आजपासून पैशाचा वितरण होणार आहे. काही शेतकऱ्यांना मात्र दुसरी जी तारीख आहे ती आपण सांगणारच आहोत. आता बघा, काही डेटा आलेला आहे, पुढील डेटा सुद्धा दोन टप्प्यात हे वितरित होणार आहे. दुसरा डेटा कोण बघा शेतकरी मित्रांनो कोणता आहे, कोणत्या तारखेला पैसे वितरित होणार आहे. आणि बघा महत्त्वाचं म्हणजे की आज कोणती शेतकरी असणार आहे की काय बघा आज बघा काय केल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा पडणार आहे. आज जे काय पैसे पडण्यासाठी आजपासून पैसे पडण्यासाठी शेतकऱ्यांना काही कामं करायचे आहे, कोणते काम करायचं आहे, हे काम करलं तर लगेच पैसे जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांना जर के वाय सीचा प्रॉब्लेम नसतील तर डी बी टीचा ऑन असेल, सर्व बघा क्लिअर असेल तर मात्र शेतकऱ्याला आजपासून पैसे वितरित होईल. परंतु अन्यथा तुमचं काही प्रॉब्लेम असं असतील तर बघा मात्र तुमचे पैसे जे आहे ते वितरित विलंब लागू शकतो आणि दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला पैसे वितरण केले जाऊ शकतात. एक काम करायचं आहे की शेतकरी मित्रांनो आता बघा फार्मर I D card, जर फार्मर I D card काढलेले नसेल तर फार्मर I D card काढून घ्या आणि जर फार्मर I D card काढलं असेल तर एका क्लिकवर म्हणजे की तुमची प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होणार आहे. म्हणजेच की आता शेतकरी मित्रांनो बघा आता दुसरं काम जे करायचं आहे ते दुसरं काम म्हणजेच की तुम्ही ई के वाय सी करून घ्यायची आहे. जर तुमची ई के वाय सी केलेली असेल तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ही के वाय सी करून घ्यायची. जर के वाय सी केलेली नसेल तर के वाय सी करून घ्या. दोन काम केल्यानंतर लगेच पैसे खात्यात तुमच्या वितरित केले जाणार आहे. वितरित मान्यता जी दिली जाणार आहे ती भेटणार आहे आणि या दिवशी पैसे वाटप करण्यात येणार आहे. जी तारीख आहे ती सिद्ध करण्यात आलेली आहे. आता जी आर करण्यात आलेला आहे की कोणत्या तारखेला असणार आहे, बघा कोणत्या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यात पैसे वितरित होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आजपासून काही शेतकऱ्याला पैसे बघा पडत आहे. जे जिल्हे जिल्ह्याची लिस्ट आलेली आहे ते जिल्ह्याचे नाव सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघा आज काही जिल्ह्यात बघा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे, ते जिल्हे कोणते आहे संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आता सर्वप्रथम ते शेतकरी मित्रांनो बघा आठव्या हप्त्याचे कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, त्याचप्रमाणे बघा आता याच वीस जिल्ह्यात तुम्हाला लगेच पैसे वितरित मान्यता देण्यात आलेली आहे. ते बघा शेतकरी मित्रांनो चार हजार रुपये नवीन वर्ष म्हणजे की आता जानेवारीचा महिना सुद्धा सुरू झालेला आहे. आता महाडीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याला पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आता दिलेली आहे. त्यामुळे बघा, चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारे या नवनवीन अपडेट चॅनलसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.